नमस्कार. आजच्या ठळक घडामोडी. सर्वात महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो सहावा हप्ता असतो त्याच्या खर्चासाठी मंजुरी मिळालेली आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने सोळाशे बेचाळीस कोटी खर्चास तरतूद दिलेली आहे. त्यानंतर बातमी नंबर दोन, आजचे सोन्याचे दर. पुण्यामध्ये आजचे सोन्याचे दर आहे दहा ग्रॅम सोन्याचा दर दर आहे ब्याऐंशी हजार. त्यानंतर चांदीचे दर, एक किलोग्रॅम चांदीचे दर पुण्यामध्ये आहेत एक लाख अकरा हजार. पुढची बातमी, सी एस सी केंद्रांची संख्या आता महाराष्ट्रामध्ये दुप्पट होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता घरपोच सी एस सी सुविधा मिळणार आहे. म्हणजे घरपोच सगळी सुविधा सर महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना असतील किंवा तुमचे जे काही कागदपत्रे काढायचे असतील ते तुम्हाला त्याची सुविधा आता घरपोच मिळणार आहे. ही खूप चांगली महत्त्वाची बाब आहे. तसेच त्या अंतर्गत जे दर असतात ते दर सुद्धा कमी केलेले आहेत. पूर्वी तुम्हाला एखादं डॉक्युमेंट काढण्यासाठी उदाहरणार्थ शंभर रुपये लागत असतील तर आता तुम्हाला त्या जागी फक्त पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत. तर ह्या होत्या ठळक घडामोडी आजच्या पुरत्या. धन्यवाद.